आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल पाटील डक मॉर्निंग वॉक ग्रुपला विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचे वाटप आज नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील नमस्कार चौक येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने येल्लो मॉर्निंग वॉक व वा, नंदी मॉर्निंग वॉक ग्रुपच्या सभासदांना विठ्ठल पाटील डक मित्रमंडळांकडून विठ्ठल रुक्मिणी मूर्ती भेट देण्यात आली यावेळी विठ्ठल पाटील डक व सौ संगीता डग यांची उपस्थिती होती दोन्ही मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीने सौ संगीता डक यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या युवराज कुमार मानाली युवी वार्ता धर्माबाद आर पंढरीनाथ महाराज की

आणि त्यांची जी उत्तर विभागात जी तळमळ आहे जी आमदारकी मध्ये निवडून येण्याची आणि त्यांनी घरोघरी जी, जी मूर्ती त्यांनी दिलेली आहे त्यांच्या पाठीमागे विठ्ठल नक्कीच उभे राहील ही मी शाश्वती देतो आणि आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविकांना आणि येल्लो ग्रुपच्या सगळ्या सदस्यांना आणि नंदी महाराज ग्रुपच्या सगळ्या सदस्यांना खूप खूप आषाढी दे एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्वांचे लोकप्रिय भावे आमदार आदरणीय विठ्ठल डग पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ संगीता विठ्ठल डग पाटील यांच्या मार्फत आज निषाढी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मूर्तीचं वाटप करण्यात आलेलं आहे या विठ्ठलाची सर्वावर कृपादृष्टी राहावी अशा मंगलमय शुभेच्छा त्यांनी या माध्यमातून दिलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारची ही सुरुवात आहे निश्चितच आदरणीय विठ्ठल डग पाटील यांच्या जीवनामध्ये मंगलमय हो आणि विठूरायाची कृपादृष्टी त्यांच्यावर नेहमी राहो अशी आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो येलो ग्रुप आणि नंदी महाराज बचत ग्रुप या दोन्हीच्या वतीनं आदरणीय डग पाटील यांना मी खूप खूप भावी आयुष्यासाठी त्यांच्या भावे आमदारासाठी त्यांनी सर्व जनतेतून अगदी प्रचंड बहुमताने निवडून यावं असे मी मंगलमय शुभेच्छा देतो आणि सर्वांना आषाढी एकादशी निमित्त मी शुभेच्छा देतो धन्यवाद